महाशिवरात्री हा हिंदू परंपरेतील फार मोठा सण आहे. हा सण फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिवाचा विवाह झाला असं सांगितलं जातं. महादेवाची आराधना केल्याने माणसाला जीवनात पूर्ण आनंद मिळू शकतो. या दिवशी व्रत, उपवास, मंत्रजप आणि रात्रीचा जागर याचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. महाशिवरात्रीला चार प्रहराच्या पूजेची प्रथा आहे. या पार्श्वभूमीवर यावर्षी 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्री साजरी होते. आज नाशिक जिल्ह्यात महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. यानिमित्त महाशिवरात्री निमित्ताने जेलरोड येथील कैलासवासी सागरआप्पा आढाव चौक येथे असलेल्या महाकालेश्वर महादेव मंदिरामध्ये पहाटे 5 वाजेपासून भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अतिप्राचीन असलेल्या या मंदिरामध्ये गेल्या 50 वर्षांपासून भाविक मोठ्या श्रद्धेने येत असतात. या ठिकाणी भाविकांसाठी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलंय. साधारणतः 6 ते 7 हजार भाविकांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. या मंदिराच्या परिसरामध्ये काही महिलांनी शिवतांडव नृत्य करत महाशिवरात्रीचा आनंद लुटला. या प्रसंगी शिवभक्त ओमकार आढाव यांनी आलेल्या भाविक भक्तांना महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी ओमकार आढाव, रामनाथ आढाव, पवन आढाव, यश माळी, अनमोल ठाकूर, हिमांशू मेश्राम आदींसह सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
मी ओमकार आढाव. तर दरवर्षी प्रकारे आपल्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीचं आयोजन होतं, प्रसाद वाटप होतं खिचडीची आणि यावर्षी पण झालेलं आहे. तसे आपल्या मंदिराला 52 वर्ष पूर्ण झाले आहे. तर यावर्षी पण हजारोच्या संख्येने लोक इथे आलेले आहे, उपस्थित आहेत आणि दरवर्षी आपण लोकांना महाप्रसाद देतो, यावर्षी देतो. आणि यावर्षी पोलीस प्रशासनाने पण आपली खूप मदत केलेली आहे, सिक्युरिटी वगैरे सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहे. आणि दरवर्षी आम्ही वाटतो, यावर्षी पण वाटणार आहे, कारण महादेवाचा सण एकदम म्हणजे फार मोठा आहे आणि कृपेने साजरा करतात, जगभरामध्ये साजरा करतात. तसं आम्ही नाशिकमध्ये आमचं जेल रोडमध्ये मंदिर आहे, तर दरवर्षी आम्ही करतो आणि यावर्षी आम्ही करणार आहे. आणि आपण बघू शकतो आपल्या मंदिरात खूप गर्दी आहे आणि ही सकाळी 4पासून संध्याकाळी 12पर्यंत असते आणि मंदिर आपलं 24 तास उघडं असतं शिवरात्रीला.
महाशिवरात्री.
सर्व भाविकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.